नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
तिथे गेल्यावर आमचं छान काढा.
हम्म.
चल ये, तोपर्यंत राहू दे, कर बंद.
नाही चला ना.
तर देते, भासते अजून. भास. जय बाप्पा, जय बाप्पा करतोय मामा.
तर आज आहे आपला पहिला शनिवार आणि मी छानपैकी अशी रेडी झालेली आहे. खूप जास्त काय असं रेडी नाही झाली आहे. सो मंदिरात जायचं आहे, तर चलो.
उभा राहा बेटा. अरे बापले, अरे बापले. तर आम्ही चाललो आता मंदिरामध्ये जय बाप्पा करायला. चल बेटा. हो हो, असं जायचं. रेडी झालं थांब, आपण दाखवायचं की यांना आपण कसं रेडी झालंय पूर्ण दाखव बरं. आम्ही कसं आमचा लुक कसं आमचा. नाही, आडवच दाखव ना.
एक मिनिट हा.
रेडी नाही झालंय असं जस्ट.
हम्म.
Okay baby. अरे छान बघू. अरे बापरे, अरे बापरे, आज नाही खेळता यायचं तुम्हाला खाली है ना? पाऊस आला ना, छत्री घेऊ आपण, छत्री घेऊ.
हम्म, पाऊस.
पाऊस आला ना, छत्री घेऊ. चला मॅनेजर काकू छत्री.
मामा
आणि यांना
आमच्या दोनदा.
हा बंद झालं. चला
टाटा.
बाय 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 कर बेटा, बाय बाय कर बेटा. कुठं बाय बाय का? छोटी छत्री आहे का? नाही मग जाऊन मग आहे की नाही? पावसाळा तरी मंदिरात जायचं तरी पण छोटी नाही. ए इथं जायचं रे मा आपल्या मंदिरात. बस छत्री घेतली आम्ही. चाललो. तिथे गेल्यावर आमचं छान काढा.
हम्म.
चल ये, तोपर्यंत राहू दे, कर. काकू काकू एक ताट द्या ना, म्हणजे माळ, तेल आणि हे द्या.
हा ताई. या. हा. वीस.
द्या हे आणि एक माळ ना.
वीस रुपये,
कशाला?
दहा दहा रुपये,
हा मग हे काय वीस किती दिले मी?
दहा रुपये. हे बघा, हे बघा, हे नोट तुमची.
नाही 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 ठीक आहे ना, घ्या. मी माझ्या पण लक्षात नाही, मला असं हातात ठेवले तुम्ही.
आता तुमचं लक्षात, पण मी आता तुमच्या समोर
फुलं नाही काय
फुलं दहा रुपयाची
हे सर दिला असं
घ्या ना मग.
सर बेटा.
चल चल, आपा जाता चल.
कुठे आहे वैश? अरे
विहान,
क्या हुआ?
कित्याक मारलो ताका?
आपण काय झालं बाळा, का असं मारतोय?
सॉरी म्हणटा का?
डोक्यात मारला त्याची.
You say sorry no. Nice करता ताका, नायस कर, नायस कर.
प्रसाद चलो
चल चल, ताका राग करता.
तो तुला प्रसाद.
चल.
आओ ये बेटा, इकडे या,
ओके.
इकडे बेटा.
आई.
आओ.
मला एवढा दोन तीन दाणे जरा बांधून देतात अं, प्रसादाचे द्या. आओ जय बाप्पा करा असा. प्रसाद कुठे मांडला?
ते वही नाही हो त्याच्याकडे, नंतर आणते. आता त्याला दुसरं आहे ना कागद
हो, चालेल मग, दे ना, ते पण चालेल.
कडी साखर माती लाईला अजून तसं.
थोडस दे, एवढंच जास्त नका पेपर वाया जाऊ.
तेच मी छोटीच वही आणायला गेलते तिथं.
पण थोडा दे सध्या, जस्ट
हा ना. काय भांडणं केली काय? भांडणं केली?
नाही नाही भांडण ते त्या मोठ्या मुलाने आला डायरेक्ट डोक्यात टाकली म्हणा.
हा? हा, काय काय पोरांचं काय नसतं
त्यांना काय कळतं पोरांना?
हम्म.
अहो. अहो आमच्या बहिणी बहिणी गौऱ्या बांधतात बघा या बहिणी.
हा कोणत्या?
आमचे दोन नाती.
हो ना, त्या पोरांचं काय एवढं मनावर त्यांना काय समजत
अहो डोक्यात नाही ना, पण डोक्यात काय टाकत नाही. मी हांव घेतो ताका. हांव घालता.
घ्या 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 घे, झालं, क्रॉस कर.
एवढं समजत नाही ना पोरांना एवढं.
घाल बिहान.
ते बेबी केला म्हटते.
चलो तोंडात काय बोट आहे आज? पाऊस नाही, पाऊस कुठं चाललो आता घरी?
नाही गे, राहू दे ना गे, ओपन केलं तुम्ही. यार बिष्टी केली ना ती
अहो घरी बॉल बॉल खेळायचा आपल्याला, चल. ते काकू आलं आपल्याला तोंडात.
सोडून गाडी नाही चढत नाही ना.
चलो चलो बाय बाय.
मी मंदिरातून वगैरे जाऊन आली छान. तर जेव्हा मी शनी मंदिरात गेली तेव्हा अव्यांशला घेऊन गेली होती, पण मला जेव्हा महादेवाच्या मंदिरात जायचं असतं तेव्हा मी अव्यांशला तिकडे नाही नेऊ शकत, कारण बाईकवर मी अजून त्याला नेत नाही आणि मला समहाव भीती वाटते. आणि दुसरी गोष्ट, पावसाचं थोडंसं वातावरण होतं, बऱ्याच ठिकाणी खड्डे वगैरे तुम्हाला पण माहिती आहे, तर रस्त्यांची हालत, त्याच्यामुळं मी तिकडे एकटीच गेली होती. आणि जे एक दिवस त्या दिवशी मी एक तो नवीन कुर्ता फ मैत्रिणीकडनं जो बाय केला होता ना, तर तो मला मी अल्टर केला, पण मला समोर परत थोडासा टाईट वाटला. मी घालून बघितला, आल्यानंतर ट्राय केला, तर मग मी आज तो कुर्ता पण तिकडे देऊन आली आणि म्हटलं ते पण काम होईल आणि कुर्ता पण माझा अल्टर करायला टाकणं होईल. त्यात मी गाडी घेऊन नाही गेली, वॉकच करून गेली. ती गाडी पार्किंगला लावली, मी वॉक करत करत गेली. त्याच्यात आईचा फोन वगैरे पण आलेला, मग बोलत बोलत गेली. तर आता वाजलेत साडेचार अजून अशी भूक वगैरे तर फारशी काही लागलेली नाही आहे, बट मला आता म्हटलं अव्यांश खेळतो छानपैकी राणीसोबत. तर सकाळ म्हणजे माझ्या हिशोबाने त्याच्या डोक्यातच नाही आता ब्रेस्ट फिडिंगचं आलंच नाही आहे आज तरी, टचवूड. आणि जेव्हा उठला होता झोपेतून तेव्हाच त्याने थोडंसं केलं आणि आता तो एकदम कंटिन्यूस खेळतोय. त्याला वेळच्या वेळ खायला दिलं ना की त्याच्या काही डोक्यात येत नाही की मला ब्रेस्ट फिडिंग करायचं किंवा मम्मीकडे वगैरे जायचं असं. तर बघ, तर मेन म्हणजे ना आमचा दुसरा जो कर्टन होता ना तर त्याचं प्रॅम वगैरे असं ठेवून ठेवून आहे ना गॅलरीचं एक साईडने घरामध्ये घेऊन घेऊन आहे ना नेमकं ते चाकांचं घासून घासून खूप असं काळं काळं झालेलं. तर मग मी ते हा हा हाताने पूर्ण वॉश केलेलं. आणि जेव्हा मी हाताने वॉश करायला गेले ना लिटरली कर्टनचे जे एम्ब्रॉयडरी ॲक्च्युली त्याच्यावरती छान, जे की मी तुम्हाला दाखवेल हवं तर जवळून, तर ती अशी थोडीशी विविंग असल्यामुळे ना ते थोडंसं हे झालं. तर मला असं वाटलं समहाऊ जास्त वगैरे नको घासायला. तर मग मी आता ते मशीन वगैरे पण लावून दिलेलं आहे, ते ऑलमोस्ट झालं असेल आता मशीन वगैरे. आणि थोड्या वेळाने चहा वगैरे ठेवेल. चलो पुढे कंटिन्यू करते ब्लॉग.
नाही रे बेटा, ते नाही उघडायचं. अहो मम्माने डब्बा कुठे ठेवला रे तो तुझा वाला? हा, थोडस तूप टाकायचं. मखाना रोस्ट करतोय ना आपण तुझ्यासाठी. ही आव्यांसाठी मखाना रोस्ट करतेय. खूप झूम झूम नाही घेतलं तरी चालेल, कमी झूम छान दिसत. थोडस तूप टाकतो तेल. पप्पा हे तूप संपले, मग हे देऊ का टाकून बरणी? गोवर्धन जायचं होतं आपल्याकडे. ठेवून दे टाका. गोवर्धन अरे लागेल ते. अहो सर मग मला कचरा टाकू दे, मला कचरा टाकू दे. थांब, त्याच्यामुळेच तो उघडला नीट लागतच नव्हतं ना. स्पून कुठे ठेवला मम्माने? हे घे, थांब जरा देते, भाजते अजून.
बस सर एक मिनिट, मम्माला थोडं तिखट बिकट टाकू दे जरा. आपण जरा तिखट टाकून करू आता यावेळेस थोडंसं, है ना बेबी? थोडीशी जिरा पावडर स्प्रिंकल, थोडासा तिखट, थोडीशी हळद. मुलांसाठी काय काय बनवायला लागतं तुला सांगते मी.
आतापासून आयडिया.
मम्मा तुला आयडिया देते है ना रे?
पण तर चांगलं तिखट वगैरे खातो ना हा.
हो तिखट खात.
काय काय नाही खात.
हम्म, बरेच मुलं खात नाही, पण सवय असली की खातात मग.
हम्म.
आता यावेळेस मागच्या वेळेस प्लेन रोस्ट केले होते असे फक्त ह्याचे तुपाचे. आता ह्यावेळेस थोडासा तिखट मीठ वगैरे टाकून केले म्हणजे मग सवय लागेल. म्हणजे छान कमी गॅसवर होऊन दिले ना, मस्त क्रंची क्रंची होते. मला नाही खायचं तर बाळा.
उपवास आहे का?
हम्म, घे खाऊ मखाना. आणि बेबी मम्माने मखाना बनवला हव्यासाठी. घे खाऊ बेटा, खा मखाना
खा.
तो आवडीने खातो. पण आता ते तर खाल्ले होते प्लेन वाले, आता हे बघू का रे हवे आवडले तुला बेटा? Crunchy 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 crunchy. काय चालू खेळ आज नवीन? आज काय नवीन खेळ आहे हा बेटा? ओ क्रंची ओ झालं त्याला. हा काहीतरी भेटलं ना खेळायला, लगेच चालला.
हम्म.
ते आता कॅन बंद करून टाकलं ते भरपूर क्रंची होतं लगेच. काय रे बेटा, काय करतोय बाबू? मम्मा चहा बनवते. काय करतोय वैश? मखाना खाल्ला बेटा तू? आओ मखाना खाल्ला बेटा? लगेच अशी ठेवायची डब्यामध्ये, बंद डबा पाहिजे छान झाकण वगैरे, म्हणजे मग क्रंची क्रंचीच राहतात ते छान. मुलं पण मस्तपैकी शेवटपर्यंत आवडीने खातात. खाऊन बघ एक.
पप्पांचं कप काढायचं. आज बऱ्याच ठिकाणी श्रावण शनिवारचा उपवास केला असेल ना, है ना? तर कोणी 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 श्रावण शनिवार ओ कोणी कोणी श्रावण शनिवार धरतं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी तर फर्स्ट टाइम पकडला ह्यावेळेस, याच्या आधी फक्त सोमवार करायची, बट आता म्हटलं चला शनिवार पण करून बघू. मग आता शनिवार केला यावेळेस. छान डब्यामध्ये ठेवून द्यायचं. अव्यांचा खाऊ झाला रेडी. उद्या तू तीन ते सात येणार, कारण तो एक तास आपण भरून काढून पुढच्या रविवारचा एक तास भरून काढून घेतो.
हम्म. दोनला नाही उठत ना तो?
नाही अगं, दोनदा नाही उठत, मग उपयोगच नाही होत ना. पप्पांना चहा देऊन देते.
हम्म.
खाल्ला तो? याने खाल्ला ना मखना? हे घे. देऊ बेटा अजून मखना देऊ? चल. कुठे आहे कुठे तुझा मग तुझा मखना कुठे बेटा?
रिमोट हातात.
ते रिमोट निघाला, थांब आबाक्का देऊन टाकू आपण. हा खा, गुड बॉय. क्रंची क्रंची ना चांगले झाले ना, खाल्लं ना तू?
हम्म. हम्म.
खा बेटा. थोडासा चहा घेशील ना?
मला नको आज.
का ग?
हम्म. आज जेवण करून चालते ना जस्टच.
अच्छा नक्की? अरे शुअर?
हो हो.
का बाबा एकदम असं चहा नको? ठीक आहे, काय हरकत नाही, तुझ्या याच्यावर. हा माझा किती जुना कुर्ता माहिती का?
हम्म.
दोन हजार एकोणावीसचा आहे.
अयो.
आता दोन हजार पंचवीस चालू आहे.
हम्म.
आणि त्यावेळेस मी एकदम म्हणजे हे पोट माझं असं होतं त्यावेळेस, एकदम बारीक होते मी. जुने फोटो जर बघितले तर म्हणशील काय. तर त्याच्यानंतर आता पोट मी आता मागे वापरायचं तर हे असं व्हायचं, मला ते चांगलं नव्हतं. मग आज का घातला, कारण काय पाहिजे, काय देऊ? अव्यांश परत मखना घ्यायला आला, म्हणजे त्याला आवडलंय. थांब बेटा, आता मी तुला मम्मा वाटीत देऊ का? वाटीत दिलं ना की हा खाणार नाही, म्हणून मला हातात द्यायला लागतंय.
बस संपा आता, आता संध्याकाळीच. हम्म, जा जा संपा आता, संपा बेबी. तर हा ही पॅन्ट आणि हे आपल्या परिहार चौकामध्ये ते शृंगार वगैरे जे ड्रेसेस आहेत ना, मी तिथून हा कुर्ता घेतला होता. तर हे सिल्कमध्ये जातो आणि फॉईल प्रिंट आहे आणि असं मिरर वर्क आहे, ह्याच्या असं छान वर्क आहे. तर त्यावेळेस मला आता आठव, हे बघ हे कसं लपताय कुठे कुठे कुठे, अरे बापरे कुठे लपला होता आवेश?
परत जायचा विचार आहे.
ते बघ आता काय करतो, काय कुठे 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 कुठे, अरे बापरे कुठे लपला, कुठे लपला आवेश? लहान पोरं काय खेळते त्याचं काही हेच नाही बाबा. कुठे लपला बापरे मम्मा तर, अरे बापरे आवेश लपला होता, अरे बापरे आवेश लपला होता. चला तिकडे येते मी, लाईट बंद करते. चला चला डाडा चहा प्यायला बोलून आण बेटा, डाडा चहा प्यायला बोलून आण बेटा, जा. डाडा कुठे बसलाय, कुठे बसलाय डाडा? एंड करायचा राहिला होता, तर मी आज दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे संडेला हा ब्लॉग एंड करतेय. तर कालचं दर्शन वगैरे एकदम मस्त झालं आणि अवैशला आता थोडं थोड्या गोष्टी काही काही कळायला लागलेल्या आहे, म्हणजे जय बाप्पा वगैरे ह्या गोष्टी. आणि तिथे गेल्यानंतर तो आपला सेंदूर असतो ना, तो म्हणजे ते आपण लावतो कपाळाला, ते पण तो असं मस्तपैकी त्याच्या त्याच्या हाताने लावायचा. तर काही काही गोष्टी समजतात ते. अवैश काय करतो बेटा? आणि आता पप्पा बाहेर गेले तर त्याला पण बाहेर जायचं, त्याच्यासाठी तो चप्पल स्टँडकडे चप्पल काढायला गेलाय. तर ठीक आहे. तर मेन म्हणजे मला हे सांगायचं होतं की अव्यांशला मी आता ह्या महिन्यापासून मखाना वगैरे तुपामध्ये छान रोस्ट करून तो प्लस नेक्स्ट टाइम रोस्ट करून फक्त तुपामध्ये दिला होता, पण ह्यावेळेस थोडं तिखट मीठ जिरे वगैरे या सगळ्या गोष्टी टाकून दिला, तर त्याने लिटरली छान आवडीन बरोबर त्याने ते चप्पल काढून आणली बघा. आओ काय बेटा काय करायचं, खाली बसून चप्पल घाल मग, बसा खाली, मम्मा घालून देते हा, घाल तोपर्यंत पायात. तर त्याला आता खाली घेऊन जायला लागेल. तर मखना वगैरे एकदम आवडीने खातो. तुम्ही पण तुमच्या बाळाला जर छान तो बाकीचं काही गोष्टी खात नसेल तर स्नॅक्स म्हणून हा ऑप्शन एकदम बेस्ट आहे, जो की मी आता देतीये आणि अव्यांश पण एकदम आवडीने खातो. तर म्हटलं चला तुमच्याशी तो रेसिपी शेअर करूयात. रेसिपी खूप अगदी म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही, एकदम सिम्पल आहे. त्याच्यामुळे मी एकदम करत होते तर म्हटलं ते शूट केलं. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करू. तर बऱ्याच किती क्वांटिटी टाकायची तुम्ही तुमच्या बाळांच्या आवडीप्रमाणे ते टाकू शकतात. आता अव्यांश काय राहणार नाही आहे, त्याच्यामुळे मला तर ब्लॉग इथेच एंड करायला लागेल. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. बाय बाय कर बेटा, बाय बाय कर, बाय, भेटू आपण छानशा ब्लॉगमध्ये. माझ्या क्युटीसाठी एक छान एक सबस्क्राईब करून जा, शेअर, कमेंट्स आणि नक्की करा. चलो बाय बाय. आणि हो, एका ताईची कमेंट आली होती, so cute baby, so thank you so much. जे कोणी असेल ती व्यक्ती, thank you so much. खूप छान वाटतं असे कमेंट्स आल्या की. चलो बाय.